ग्राहकांना आता खायला घालतोय. खूप लोकांचे आजार कमी करतोय. खूप लोकांची मानसिक संतुलन बिघडलेलं होतं. चांगलं खाण्यामुळे त्यांची मनही खूप चांगली जागेवर आली आणि बोलण्याची जी भाषा होती त्याही सगळ्या भाषा बदलतोय. म्हणजे आता नुसती शेती करत नाही, शेती करतोय कुटुंबासाठी आणि पैसेही कमवतोय, कारण जगायला पैसेच लागतात. पण त्यासोबत सामाजिक काम काय तर खूप लोकांना चांगलं खायला घालतो. आम्ही फार पैसे कमवत नाही असं कोट्यवधी रुपये. आता सगळेजण आमचा Turnover लिहितात 1000 कोटीचा, 2000 कोटीचा, पण तो 1.5 लाख शेतकऱ्यांचा Turnover आहे. ज्ञानेश्वर बोडकेचे 15-20 लाख रुपये. त्याच्यामुळं Turnover आम्ही कुठलेच पैसे घेत नाही. त्या त्या शेतकऱ्याच्या नावावर त्याचे पैसे जमा होतात. आम्ही सगळ्यांना बाजारपेठ देतो. बुलढाण्याचा शेतकरी असू द्या त्याला बाजारपेठ देतो, वर्ध्याचा असू द्या त्याला बाजारपेठ देतो, तुमच्या अगदी रत्नागिरीचा असू द्या, कुठल्याही ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती ग्राहक आहेत. सगळे डॉक्टर, BDO, तहसीलदार, कलेक्टर, कमिशनर, प्रांत ही सगळे गव्हर्नमेंटची मंडळी ऑर्गॅनिक खायला तयार आहेत आणि खूप चांगले पैसे आम्हाला देतात. सांगतात, माऊली तुमच्या खाण्यामुळं मला रोज सकाळी आळस यायचा उठल्यानंतर, पोटाचे विकार होते, पोट साफ होत नव्हतं, पण जसं मी ऑर्गॅनिक भाज्या, फळं, धान्य, दूध हे सगळं तुमचं घ्यायला लागलो तसे सगळे निघून गेलं आणि खूप छान वाटतं. ITची लोकं म्हणतात तुमचा टिफिन खातो आम्ही. आमच्याकडं प्रकाश टेमगिरे आणि त्या टेमगिरे मॅडम आहे त्यांच्या मिसेस, हे दोघंजणं टिफिन पण पुरवतात. त्या बाईला स्वतःला कॅन्सर झाला होता, तिचा कॅन्सर तर तिने बरा केला ऑर्गॅनिक खाण्यावरती. आता ती म्हणते मी कोणाला कॅन्सरच होऊन देणार नाही, म्हणून खूप चांगलं किचनमध्ये वारजाला किचन आहे, त्या किचनमध्ये स्वयंपाक बनवते आणि 1013 टिफिन देते. टिफिन खाणाऱ्याला मी विचारलं की बाबा तुम्ही मिसळपाव खायचा किती बिल व्हायचं, म्हणले 500 रुपये, आणि तुमचं टिफिन 150 रुपयात मिळतं म्हणे. आणि इतका सुंदर टिफिन चालला त्याच्या आता आम्ही नागपूरला पण ब्रांच काढली, पुण्यामध्ये 5-6 ब्रांच काढले. आता जसं जसं लोक बचत गटाच्या बायका येईल आम्ही त्याही ब्रांचेस काढून देतोय. आणि त्या बाईला इतके चांगले पैसे मिळायला लागले की मुलांचं शिक्षण त्याच्यावर करायला लागले. एक फ्लॅट आता विकत घेतला, भाड्याचा होता. म्हणजे टिफिन आमच्याकडे राहिलेल्या शिल्लक राहिलेल्या भाज्या, फळं, धान्य याच्यापासून टिफिन तयार करून.